तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम patilbiotech या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता मी आलेलो आहे केळी प्लस टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, अतिशय जबरदस्त मल्चिंग पेपरवरती केळी आणि त्याच्यासोबतच टरबूज या पिकाची इथं आपल्या या शेतकऱ्यांनी आंतरपीक घेतलेली आहे. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या पिकाच्या तिथं फळवर्गीय पिकांची तिथं लागवड करतो, ज्याच्यामध्ये केळी असू द्या, टरबूज असू द्या, खरबूज असू द्या, पपई असू द्या, संत्री असू द्या, मोसंबी असू द्या, टोमॅटो असू द्या, यांसारख्या फळवर्गीय पिकामध्ये आपल्याला एक जास्तीत जास्त समस्या पाहायला मिळते आणि आपलं जे पिकाचं फळ असतं तर ते पूर्णपणे खराब झालेलं अचानक पाहायला मिळतं. तर ती समस्या येते शेतकरी मित्रांनो फळमाशीचा. जास्तीत जास्त जर आपल्या वेगवेगळ्या पिकामध्ये जर तिथं प्रादुर्भाव जर झाला तर आपल्या या सर्व पिकातील जे काही फळं असतात फळमाशी पूर्णपणे पंक्चर करून टाकते आणि जे फळ आहे तर ते खराब झालेलं, सडलेलं आपल्याला तिथं पाहायला मिळतं. मित्रांनो, गेल्या 30 वर्षापासून आपली patilbiotech कंपनी जी काही फळमाशीला नियंत्रण करण्यासाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी जो काही makshikari सापळा आहे तर तो तिथं दिलेला पाहायला मिळतो. आता ह्यो लाईव्हमध्ये तुम्ही makshikari सापळा आपल्या टरबूज पिकातील पाहू शकता. 2च दिवस झालेले आहेत शेतकरी मित्रांनो आणि 2च दिवसामध्ये तुम्ही या ग्लासमध्ये पहा किती साऱ्या ज्या काही फळमाशा आहेत तर त्या येऊन इथं अटकलेल्या आहेत. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी आम्हाला एक प्रश्न विचारत असतात की सर, makshikari सापळा आहे तर याचं नेमकं आपल्या शेतामध्ये केव्हा बसवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण एक लाईव्ह डेमो सॅम्पल सुद्धा makshikari सापळ्याचं इथं आणलेला आहे. ज्यावेळेस आम्ही तुम्हाला makshikari सापळा देतो तर त्याच्यासोबत एक ग्लास देतो आणि एक जी काही makshikari लूर असते तर ती सुद्धा लूर आपण तिथं दिलेली पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही ग्लास आणि जे काही छोटा बाऊल आहे याच्या खालचा याला अटॅचमेंटचा तर तो इथं आपण सेपरेट दिलेला पाहायला मिळतोय. आणि ही जी काही मक्षकारीची लूर आहे शेतकरी मित्रांनो, तर आता ही लूर मी ऑलरेडीच जो बॉक्स पॅकेट होतं तर ते फोडलेलं आहे. तर या लूरमध्ये तुम्ही इथं पाहू शकता ही जी काही लूर आहे तर ती अशा प्रकारे इथं आपण दिलेली आहे आणि याच्यासोबतच एक तारसुद्धा दिलेली आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना जास्त काही ही जी काही लूर आहे तर तिला डिस्टर्ब करण्याची गरज नाही, हिला जास्त आपण हात वगैरे लावायचं नाही, कारण याला एक विशिष्ट प्रकारचा गंध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जो काही ग्लास आहे तर इथं याला कॉर्नरला एक छिद्रसुद्धा दिलेलं आहे. तर या छिद्रामधून आपल्याला ही जी काही लूर आहे तर लूरची जी काही तार आहे तर ती आपल्याला तिथून बाहेर काढून घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही जी लूर आहे तर ती तुम्ही पाहू शकता आपल्याला ग्लासमध्ये बसवायची आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही जी काही वरची अटॅचमेंट आहे ग्लास तर ती आपल्याला जो काही पूर्ण ग्लास आहे तर तो अशा प्रकारे तिथं अटॅच करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपला जो काही आता makshikari सापळा आहे तर तो अशा प्रकारे तयार झालेला आहे. हा अगोदरच लावलेला आहे, परंतु तुम्ही आता टरबूज, खरबूज यांसारख्या पिकाचा जर विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला जमिनीपासून अर्ध्या फुटाच्या आसपास एखाद्या काठीच्या सहाय्याने आपल्या जमिनीमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये जो काही makshikari सापळा आहे तर तो लावणं गरजेचं आहे. मित्रांनो, जी आपण आतमध्ये लूर लावलेली आहे तर तिला एक विशिष्ट प्रकारचा गंध असतो आणि त्या गंधाच्या सहाय्याने जे काही फळमाशा असतात तर त्या ही जिथं तुम्ही पाहू शकता जे छिद्र आहे तर ते छिद्राद्वारे आतमध्ये जातात आणि त्या आपल्याला त्या पूर्ण ज्या ग्लासमध्ये आहे तर त्या जसेचे तसे तिथं अटकून जातात आणि एकंदरीत तिथं मेलेल्या पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे जो काही फळमाशी सापळा आहे तर तो तिथं काम करताना पाहायला मिळतो. आणि ज्यावेळेस तुम्ही आपल्या शॉपमधून किंवा कुठूनही खरेदी करून आणता तर अशा प्रकारे जो makshikari सापळा आहे तर तो तुम्ही तिथं बसू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या पाटील बायोटेक YouTube channel इथं सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.